श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. शाळेचे दिवस. लळा लावणारे आणि बालपणाशी गळाभेट घडविणारे. काळ नेहमी कुंभाराचे रूप घेतो. तो तासावर दिवस रचतो, दिवसावर महिने, महिन्यावर वर्षे आणि वर्षावर तपे. अशा उतरंडी करत 50-50 वर्षे कधीच मागे निघून जातात हे कोणाला चटकन लक्षात येत नाही. कोकणात गेल्या 50 वर्षात सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक आदी विविध क्षेत्रात झालेला लक्षणीय बदल प्रत्येकाला विचार करायला लावणारा आहे. कोकणातील प्राथमिक शाळेचे वातावरण देखील याला अपवाद नाही. तेही फार बदलून गेले. 50 वर्षांपूर्वी आमच्या वेळच्या शाळेचे दिवस हे असे होते, अगदी बाळबोध वळणाचे. चावडीच्या पाठीमागे जुना सरकारी वाडा, अर्ध्या पडक्या भिंतीचा थर पांढरा केवढा, पटांगणाच्या सोबती उभा जुनाट पिंपळ, पटांगणाच्या सोबती उभा जुनाट पिंपळ, अजूनही येते कानी त्याची मंद सळसळ, त्याची मंद सळसळ. आमच्या वर्गातील भलू साटम, भाल्या सकरू, मंदा पाडावे, कुंदा धुरी आणि 30-40 मित्रमैत्रिणींनी इयत्ता चौथीच्या वर्गात अगदी भसाडे आवाजात म्हटलेली वरील कविता मला अजूनही पूर्ण स्मरते. मुले अगदी उजव्या बाहीने नाकाचा शेंबूड पुसत तर डाव्या हाताने घसरत चाललेली शांतूमामा टेलरकडची ढगाळ निळी नाडीची चड्डी वर ओढत आणि मुली तर आपल्या फाटलेल्या परकराला सावरत सावरत अशा कविता अगदी आवेशपूर्ण म्हणायच्या. दुःख, दारिद्र्य, अनवाणी पायांचे चालणे यांना या कविताच दूर पिटाळून लावायच्या. काय मज्जा यायची त्या आगळ्या कविता गायनाने. ही कविता मला आणि माझ्या मित्रांना अजूनही तोंडपाठ आहे आणि त्याला कारण त्या कवितेला साजेशी अशी पारवाडीतील आमची शाळा. शाळा नावाला रत्नागिरी लोकल बोर्डाची असली तरी ती मुरलीधर गावकर नामक एका प्रतिष्ठित पुढाऱ्यांच्या घरवजा मांगरात भरायची.
वरील कविता सतत ओठावर रेंगाळत राहण्याचे आणखी एक कारण, त्यातील प्रत्येक ओळ त्या काळातील कोकणातील प्रत्येक शाळेला चपकल बसणारी अशीच होती. पडक्या भिंती, गंजलेल्या खिडक्यांचे गज, जुन्या सागवानी लाकडाच्या मजबूत खुर्च्या आणि मुलांना बसण्यासाठी लांबलचक गुळगुळीत फळ्या, त्या अजूनही जशाच्या तशा माझ्या नजरेसमोर उभ्या राहतात. शाळेची इमारत जरी जुनी असली, छपराच्या कौलातून उने आत डोकावत असली आणि बसायला सारवलेली जमीन आणि बसकरे असली तरी ती शाळा, ते दिवस हे मंतरलेले दिवस होते. आणि हे दिवस जादूमय होण्याचे कारण आम्हाला त्या काळात लाभलेले आमचे सर्व गुरुजन. TV, टेपरेकॉर्डरची सोय नसताना, कोणाचाही गोड गळा नसताना त्यांनी शिकविलेल्या कविता अजूनही आमच्या पिढीच्या ओठावर आहेत. अगदी खबरदार जर टाच मारुनी ही कविता शिकवताना धोतराचा काचा मारून सावंत गुरुजींनी केलेला मुक्त अभिनय, तर शर आला तो धावुनी आला काळ, विव्हळला श्रावण बाळ ही कविता शिकवत असताना हुंदके देऊन रडलेला आमचा वर्ग आणि तितक्याच भावनावश झालेल्या आमच्या देऊलकर बाई 50 वर्षे होऊन गेली तरी नजरेतून पुसट होऊ शकत नाहीत. आमच्या काळातील मुलांच्या पहिलीपासून सातवीपर्यंत सर्व कविता अगदी तोंडपाठ असायच्या. त्याला कारणच तसे होते. त्या काळातील ते शिक्षक हृदयापासून शिकवायचे. गेल्या 50 वर्षात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळा झपाट्याने बदलल्या. शाळेचे अंतरंग व बाह्यांग देखील बदलले. अलीकडे सर्व शिक्षण अभियानामुळे सिंधुदुर्गातील शाळा रंगीबेरंगी, सुबक, ठेंगण्या दिसू लागल्या. TV, tape recorder, computer आदी अनेक साधनांनी शाळा समृद्ध झाल्या. तरी पण ह्या शाळेत आमच्या पिढीला काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. हरवले आहे ते हृदयापासून शिकवणे आणि गुरुजी आणि मुले यांचे प्रेमाचे नाते. त्या काळी स्वच्छता अभियान, हात धुवा मोहीम आदी अलीकडे राबवण्यात येणारे दिखाऊ प्रकल्प नव्हते, तरी मुले स्वच्छ नीटनेटकी यायची. काजूच्या फळांचा अंगाला वास येणाऱ्या मुलांसाठी शाळेतच लाल रंगाचा लाईफबॉय साबण कायमस्वरूपी वेगळा ठेवलेला असायचा. अंघोळ न करणाऱ्या मुलांसाठी शनिवारचा दिवस काळ रात्र असायची. गुरुजींच्या आज्ञेनुसार त्याला वरच्या वर्गातील मुलांनी धरून पालखी करून आणण्याचा तो नयनरम्य प्रसंग.
प्रथम तो मुलगा बरेच नखरे करून दाखवायचा, पण घरच्या लोकांची त्यावर गैरमर्जी झाल्यावर तो मुलांच्या पालखीला निगरगट्टपणे सामोरा जायचा. पालखी करून शाळेत आणणे, गुरुजींनी त्याच्या डोक्यावर गार पाण्याचा पहिला तांब्या ओतून स्नानाचा शुभारंभ करणे, मग इतर मुलांची चोळाचोळी गुदगुल्या करून त्याला शाळेत घातलेले स्नान बऱ्याच विद्यार्थ्यांना आंघोळीचं महत्त्व पटवून द्यायचे. या उपक्रमाबद्दल पालकांचीही कधी तक्रार नसायची आणि विद्यार्थ्यांची तर त्याला विरोध करण्याची हिंमत व्हायची नाही. तो दिवस आपल्यावर येऊ नये म्हणून सोमवारपासून सर्व चकाचक होऊन शाळेत यायचे. असे होते त्या काळचे स्वच्छता सुंदर अभियान. अलीकडे शाळेच्या मुलांची श्रीमंती ते वापरत असलेल्या उंची मोबाईलच्या मॉडेलवर ठरत असते. आमच्या काळी त्या मुलांजवळ शाईच्या पुड्या, छोट्या पाण्याच्या बाटल्या, स्पंजचे तुकडे आणि टाकांची निपे जास्त. तो आमच्या वर्गातील खऱ्या अर्थानं त्या काळातील टाटा बिर्ला असायचा. पुस्तकात धावमारीचं पान असणं हे एक आगळ्या श्रीमंतीचं लक्षण होतं. तो खऱ्या अर्थाने वर्गातील धीरूभाई अंबानी. शनिवारचे शाळेचे वर्ग हिरव्यागार शेणाने सारवणे, शेणाच्या टोपल्या मिरवणुकीनं घराच्या गोट्याकडून शाळेकडे आणणे, गुरुजींच्या घरी त्यांचे दुकानातील जिन्नस वा दळण पोहोचविणे ही कामे मानाचे पान असल्यासारखी त्या काळची मुलं करायची. काळ किती बदलत चालला. वार्षिक निकालाबाबत तेच. आतासारख्या दर महिन्याला चाचण्या, गुणवत्ता विकासासाठी दररोज बदलणारे शैक्षणिक प्रयोग त्या काळी नव्हते. गुणवत्ता विकास वाढीचे दररोज व दमणारे प्रयोग, वार्षिक परीक्षेचा निकाल खऱ्या अर्थाने समरप्रसंगच. आज पास नापास असा ना रे, धड कायता करून ये, नाहीतर शिऱ्याचो पेलो घालतलय कपाळात, अशा धमक्या सकाळपासूनच विद्यार्थ्याला घरातून मिळत असायच्या. अलीकडे पहिलीपासून 12वीपर्यंत सर्वच मुले दरवर्षी उत्तीर्ण होत असल्याने ह्या मंगल दिवसांचे महत्त्व आम्हाला जास्तच रेखांकित करून जाते. गुरुजी नापास विद्यार्थ्यांची नावे एकत्रितपणे जोराने वाचायचे. नंतर रडण्याचे, ओरडण्याचे विविध प्रकार, आवाजाच्या विविध तऱ्हा वर्गावर्गात सुरू व्हायच्या. एकाच वर्गात 3-3 वर्षे नापास होऊन वार्षिक निकालाच्या वेळी वेगवेगळे लकबीने आवाज काढून शाळेला न कंटाळणारे महाभाग आणि महाभाग्याही त्या काळी वर्गात असायच्या. पण त्यांचे शाळेवरील व शिक्षकांवरील प्रेम तसूभरही कमी होत नसे. मुलगा नापास का झाला याची कारणे त्या काळी शाळेत कोणी येऊन शिक्षकांना विचारत नसे. ते विचारण्याचे त्यांना धाडसच होत नसे.
पु. ल. देशपांडेंच्या चितळे मास्तरांचे बहुतेक स्नेही त्या काळी कोकणातल्या बऱ्याच प्राथमिक शाळांना लाभले आणि म्हणूनच सहलीच्या दिवसांचे, शारदोत्सवाच्या दिवसांचे त्यांनी अक्षरशः सोने केले. गावातील नाटकांचे दिग्दर्शकही तेच आणि मुलांच्या जीवननाट्यांचे दिशादर्शकही तेच. अलीकडे काही शाळा परिवहन महामंडळाच्या गाड्या प्रासंगिक करारावर घेऊन किंवा प्रायव्हेट आराम बसने शाही सहलीला निघतात. कोकणची आर्थिक सुबत्ता पूर्वीपेक्षा तरी बरीच उंचावली. त्या काळी इयत्ता तिसरीत असताना आमच्या एका शिक्षकांनी गावच्या पाणवठ्यावर कावळे कसे आंघोळ करतात याचे निरीक्षण करण्यासाठी बिनखर्चाची काढलेली सहल आमच्या अजून स्मरणात आहे. त्या शांत पाणवठ्यावर कावळ्यांचे झाडावरून येणे, पाण्यात बुडी मारून पंख फडफडविणे, चोची पंखात घुसून अंग साफ करून घेणे आदी क्रिया आम्ही मुले अगदी मौजेने पाहत होतो. आमच्या वाडीजवळच असणारा आमच्या नेहमीच्या परिचयाचा पाणवठा आम्हाला असं काही वेगळं सांगून जाईल असं वाटलं नव्हतं. काकस्नान निरीक्षण संपल्यावर स्वतःच्याच पगारातून आणलेली गरमागरम काबुली मुलांना वाटत गुरुजी म्हणाले, कावळ्यासारखे पक्षी किती स्वच्छ आंघोळ करतात, तुम्ही तर माणसांची मुले. गुरुजींचे साधे सोपे विचार त्या सहलीत आम्हाला बरंच काहीतरी सांगून गेले. बिनखर्चाची काबुलीची सहल आमच्या पिढीच्या चिरस्मरणात आहे. पुढील काळात अनेक सहली झाल्या. माझे देखील कथामालेच्या निमित्ताने बऱ्याच ठिकाणी फिरणे झाले. पण राणे गुरुजींची काबुलीची सहल अजूनही मनाच्या गाभाऱ्यात टवटवीत आहे. आमच्या वेळी गावात राहणाऱ्या शिक्षकाला अध्यापनाबरोबर गावच्या इतर जबाबदाऱ्याही घ्याव्या लागत. अगदी मुलींना शिकविण्यापासून मुली साधारण फायनल झाल्यावर लग्नाची चांगली स्थळे सुचविण्यापर्यंत. थोडी डॉक्टरकी, थोडी वकिली म्हणजे गावातील तंटे मिटवण्यापुरती, थोडी भिक्षुकी, कुठे तुळशीचे लग्न असेल, भटजीशिवाय अडतंय असे कळताच गुरुजी ती भूमिकाही निभावून न्यायचे. हे सर्व गुरुजींना करावे लागायचे. त्या काळातील शिक्षक खरोखरच ऑल इन वन असायचे आणि म्हणूनच ते त्या समाजाचे जीव की प्राण व्हायचे. आम्हाला आमच्या बालवयात लाभलेल्या पराडकर गुरुजींनी आमच्या वाडीसाठी अगदी शाळेजवळच बिराड केलं होतं. वास्तविक त्यांचे घर शाळेपासून 8 किलोमीटर अंतरावर, पण गुरुजींचे घरी जाणे शनिवार रविवारचे असायचे. शाळेनंतरच्या मोकळ्या वेळात ते वाडीचेच व्हायचे. त्या काळात त्यांनी बसविलेली आग्र्याहून सुटका, भक्त प्रल्हाद, आकाशवाणी आदी अनेक नाटके लघुपटासारखी डोळ्यासमोर तरळतात. आम्हाला नाटकांचे वेड अशा शिक्षकांनी लावले.
भक्त प्रल्हाद नाटकात हिरण्यकश्यपूने खांबावर लात मारल्यावर खांब भेदून नरसिंह अवतार प्रगटतो हे दाखविताना त्यांनी साध्या बेळाच्या डाळीची गुंडाळी करून त्याचा खांब करून लात मारल्यावर खांब भेदून म्हणजे डाळी बाजूला करून सर्वांना झालेले नरसिंहाचे दर्शन टाळ्या घेऊन गेले. मोठेपणी नाट्यशास्त्राचा अभ्यास करताना स्वर्गीय पु. श्री. काळ्यांचे नेपथ्य, द. ग. गोडशांचे नेपथ्य यांचा दर्जा अभ्यासत असताना बालपणी पाहिलेल्या पराडकर गुरुजींचे नेपथ्यच मनात नेहमी भाव खाऊन जात असे. असे होते आमचे नेपथ्यकार गुरुजी सूर्यकांत विश्राम पराडकर गुरुजी, मुक्काम पोस्ट आचरे पिरावाडी, तालुका मालवण. शारदोत्सवाचे दिवस वेगळे असायचे. सरस्वती पूजनासाठी कोळसा घासून घासून पाटी काळी करण्याची शर्यत लागायची. त्या काळ्याभोर पाटीवर माझी आई आम्हा भावंडांना, मित्रमंडळींना आकड्याची आकर्षक सरस्वती काढून द्यायची. 11 आकडी सरस्वती, 21 आकड्याची सरस्वती अशी स्पर्धा आमच्यात चालायची. या शालेय जीवनात मला आवडली नाही ती सूतकताई. लोकल बोर्डच्या शाळेत साधारणपणे 1950 नंतर ही बया आली. ती अगदी 1975 पर्यंत ठाण मांडून होती. चित्रकला, हस्तकला, बागकाम, संगीत, नाट्य, शिल्प हे विषय आम्हाला नव्हते. आम्हाला होता तो मूलोद्योग, जीवन शिक्षणवर आधारलेला. त्यावेळी बऱ्याच शाळेत शेती, सूतकताई आणि सुतारी मूलोद्योग होता. शेती व सुतारी मूलोद्योगाने मुलांचे थोडे तरी भले केले, पण आम्हा बऱ्याच विद्यार्थ्यांच्या वाट्याला आलेल्या सूतकताईने आम्हाला रडविले आहे. तिला काही जण सुतकताई का म्हणायचे ते आज मला समजते. कापूस साफ करणे, तो धनुकलीने पिंजणे, त्यांचे पांढरे शुभ्र पेळू करणे, हे वहीत ठेवणे, नंतर टकळीवर सूत कातणे, मोठ्या मुलांसाठी चरखा, त्याला लावायला त्रागा, त्राग्यावर सूत कातणे, अटेरणावर गुंडाळणे आदी क्रिया आम्हा लहान मुलांना भयावह वाटायच्या. माझी सर्वात मोठी मावस बहीण मनू अक्का ही या कामी मला मदत करायची. लहान शाळेतून आचरे नंबर 1 सारख्या मोठ्या शाळेत गेल्यावर सूतकताईचे रौद्र रूप आम्हाला घाबरून सोडायचे. हातमाग, पायमाग, खड्डामाग, त्यावर विणायची बस्करे सर्व भयानक वाटायचे. त्यासाठी खास ट्रेनिंग घेतलेले मूलोद्योगाचे मार्गदर्शक शिक्षक असत. ते मात्र जरा भयानकच वाटायचे. तेवढी सूतकताई सोडली तर बालपणात गमाडी गंमत आणि जमाडी जम्मतच होती.
आज काळ पुढे सरकत असताना फायनलच्या सातवीच्या वर्गाचा रात्रीचा वर्ग घेणारे परब गुरुजी, तर्खडकरांची भाषांतर पाठमाला यावी यासाठी जुन्या वह्याचे कागद काढून त्याची नवीन वही तयार करून आम्हाला देणारे तुळपुळे सर, नदी किनारच्या सहलीत मासे कसे पकडतात हेही आम्हाला गमतीने शिकविणारे पराडकर गुरुजी, असे अनेक शिक्षक त्या काळातील विद्यार्थ्यांना लाभले. धन्य ते शिक्षक, धन्य त्यांचे ते विद्यार्थी. बदलत्या शालेय दिवसांबाबत सांगायचं बरंच होतं, पण लेखाला कुठेतरी शब्दांच्या आणि जागेच्या मर्यादा असतात. कोकणच्या जडणघडणीत गेल्या 50 वर्षात झालेला क्रांतिकारक बदल जेवढा अभिमानास्पद आहे, तेवढेच आमच्या पिढीसाठी 50 वर्षांपूर्वीचे प्राथमिक शिक्षणाचे दिवस आणि त्याच्या आठवणी मोलाच्या आहेत. थोर शिक्षणतज्ज्ञ आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांच्या स्वप्नातील ती शाळा आमच्या पिढीने खऱ्या अर्थाने अनुभवली आणि आयुष्यभर हृदयात साठवून ठेवली. अरे, हीच तर आमची श्रीमंती आणि हेच तर आमचे भाग्य.
ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा.
श्रोते हो, आपण ऐकत होतात उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.